माझ्या सर्व बाळगोपाळांना खूप खूप शुभेच्छा बरं का. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? तर मुलांनो, आज आपण रामरक्षेतील पुढचा श्लोक पाहू बरं का. आधी मी श्लोक म्हणतो. सुग्रीवेशः कटी पातु सख्थिनी हनुमत प्रभुः ऊरु रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत. आता सुग्रीवेश, सुग्रीव म्हणजे वानरांचा राजा, त्याचा ईश म्हणजे कोण? प्रभू श्री रामचंद्र. आपल्या जर ती रामायणातील गोष्ट माहिती असेल की सुग्रीव आणि वाली हे दोन भाऊ, त्यांच्यामध्ये परस्पर वैर होतं. वैर होतं म्हणजे काय? ते एकमेकांशी भांडत असत काही कारणामुळे. तर रामाने सुग्रीवाला असं वचन दिलं होतं, म्हणजे प्रॉमिस केलं होतं की मी वालीला ठार करीन आणि त्यानंतर तू मला मदत करायचीच. कशासाठी? सीतेच्या शोधासाठी. वचनाप्रमाणे रामाने वालीला ठार केलं. त्यानंतर सुग्रीवाला किष्किंधा नगरीचं राज्यपद दिलं. बरेच महिने झाले तरी सुग्रीवाची काही हालचाल नाही पाहून रामाने लक्ष्मणांना पाठवलं सुग्रीवाला समज देण्यासाठी. तेव्हा लक्ष्मण त्याला म्हणाला की तुला तुझ्या वचनाचं स्मरण आहे का? प्रॉमिस केलं आहेस ना तू प्रभू श्री रामचंद्रांना की मी सीतेच्या शोधासाठी मदत करीन. त्याचा उठ, कंबर कस, कमरेला घट्ट बांधून घे आणि आम्हाला मदत कर. तर आपण म्हणतो ना, आपण बघा जेव्हा एखादं मोठं काम करायचं असतं तेव्हा आपण असं कमरेला घट्ट बांधतो, एखादे कापड म्हणा, एखादी ओढणी म्हणा, आणि काम करायला लागतो. पदर खोचून काम करणं त्याला आपण म्हणतो. ते आपण म्हणतो कमरेला घट्ट आवरून आवरून बसायचं, म्हणजे आपल्यात शक्ती निर्माण होते. म्हणून तो सुग्रीवाचा ईश म्हणजे प्रभू श्री रामचंद्र हा माझ्या कमरेचं रक्षण करो. सख्थिनी हनुमत प्रभू. सख्थिनी म्हणजे काय? की मांड्यांच्या मागील भागाचं रक्षण करो. कोण? हनुमत प्रभू. हनुमंतांच्या मांड्यासुद्धा अशा कणखर होत्या. हनुमंताचे प्रभू म्हणजे कोण? प्रभू श्री रामचंद्र. बरोबर आहे. ऊरु रघुतमः पातु रक्षा कुलविनाशकृत, म्हणजे राक्षस कुळाचा पूर्ण नाश करणारा हा रघुकुल श्रेष्ठ रघुत्तम श्रीराम माझ्या दोन्ही मांड्यांचे रक्षण करो. राक्षस कुळाचा नाश करण्यासाठी कितीतरी ताकद असावी लागते. ती ताकद मांड्यांमध्ये असल्याशिवाय माणूस एवढा पराक्रम गाजू शकत नाही, बरोबर की नाही? म्हणून असं म्हटलेलं आहे. आता मी हा श्लोक पुन्हा म्हणतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा बरं का. सुग्रीवेश कटी पातु सक्थिनी हनुमत प्रभु ऊरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत.
बरोबर. आता पुढचा श्लोक पाहू. जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोखिलं वपुः. पाहू आता जानुनी, जानुनी म्हणजे काय तर गुडघे. गुडघे म्हणजे जानुनी, knees, K N double E S. ज्याने सेतू तयार केला आहे, ज्याने समुद्रावर सेतू बांधलाय तो राम माझ्या गुडघ्यांचं रक्षण करो असं म्हटलं. का बरं सेतू बांधणारा रामच का माझ्या गुडघ्यांचं रक्षण करो? याचं कारण आहे, गुडघ्यांचा उपयोग काय? कनेक्शन. आपले पाय आणि आपले बॉडी, वरची जी देह आहे याला कनेक्ट करण्याचं काम गुडघे करतात, बरोबर. आणि आपले पाय हे लांबीने कमी आणि आपला वरचा देह हा लांबीने जास्ती असतो, मोठा असतो. पाय जरा छोटे असतात आपले. श्रीलंका हे पाय आहेत आणि हा भारत देश हा पूर्ण वरचा भाग आहे. तर त्यांना जोडणारा दुवा म्हणजे गुडघे हा कुठलाही समुद्री सेतू आहे त्यांनी बांधलेला, म्हणजे सांधा येतो. श्रीलंका आणि भारत यांना जोडणारा सांधा आहे. आपल्या शरीराच्या वरच्या भागाला पायाला जोडणारा सांधा काय असतो म्हणजे गुडघे. आणि पुन्हा जेव्हा समुद्र समुद्रावर जेव्हा हे बांधला सेतू, त्यावेळी ते दगड ओंडके धोंडे होते, त्याच्यामध्ये मध्ये फटी होत्या, त्या फटीमध्ये सामान भरल्याशिवाय, म्हणजे सिमेंट तर तेव्हा नव्हतं पण माती, चुना यांसारखे पदार्थ भरल्याशिवाय उपयोग होत नसे. ते दगड कसे चिकटणार एकमेकाला, म्हणून सांधा भरण्याचं काम जे करतात ते गुडघे, सांधण्याचं काम करतात ते गुडघे. म्हणून ज्याने सेतू बांधलाय तो माझ्या गुडघ्याचं रक्षण करो. जंघे दशमुखांतकः, जंघे म्हणजे पायाच्या पोटऱ्यांचं रक्षण करो. दशमुखांतका, दशमुख म्हणजे रावण, टेन हेडेड डेव्हिल तुमच्या भाषेत. दशमुखांतक म्हणजे रावण, रावणाचा ज्याने नाश केलेला आहे त्याने माझ्या पोटऱ्यांचं रक्षण कर. का बरं असं? रावणाचा नाश करता करण्यासाठी जेव्हा प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण आले तेव्हा ते बिचारे जमिनीवर उभे होते. रावण पळायचा, त्याच्या मागोमाग हे पळायचे दोघंजणं पळून पळून त्यांच्या पोटऱ्या किती कणखर असतील पहा. रावणाच्या मागे पळणं, कारण रामाकडे कुठलाही रथ नव्हता युद्ध करण्यासाठी, लक्ष्मणाकडे कुठलाही रथ नव्हता. दोघं जमिनीवर आणि रावण मात्र रथामध्ये. असं हे विचित्र युद्ध सुरुवातीला होतं. हे सर्व पाहून मग इंद्राने मातलीला रथ घेऊन पाठवलं, तेव्हा मग रामाला रथ मिळाला. त्याच्या आधी राम आणि रावणाचं युद्ध चालू असताना रावण रथात असायचा आणि राम मात्र जमिनीवर त्याच्या पाठोपाठ फिरत असायचा, पाठलाग करत असायचा. तर त्यामुळे त्यांच्या ज्या पोटऱ्या जशा जबरदस्त होत्या, स्ट्रॉंग होत्या त्याच्या भाषेत, तशाच माझ्या पोटऱ्यासुद्धा रामाने स्ट्रॉंग केल्या पाहिजेत.
म्हणून जंघे दशमुखांतकः पादौ विभीषणा श्रीदः. विभीषण हा रावणाचा भाऊ होता, तो रामाला शरण आला होता आणि रामाने विभीषणाला श्री दिली. श्री म्हणजे काय? राज्य वैभव दिलं. लंकेचं सगळं राज्य, सोन्याची लंका आणि सगळं वैभव, सगळी संपत्ती, ही श्री म्हणजे लक्ष्मी, ही सगळी दिलेली आहे त्याला, विभीषणाला. कोणी? तर प्रभू श्री रामचंद्राने दिलेली. मग असं सर्व संपत्ती देणारा राम, पातु रामा अखिलम वपू. वपू म्हणजे शरीर, आपलं संपूर्ण शरीर हे रामाने रक्षण केलं पाहिजे अशी प्रार्थना इथे केलेली आहे. कळलं तुम्हाला सगळ्या गोष्टींचा अर्थ? आता मी पुन्हा एकदा हा श्लोक म्हणतो, माझ्या मागोमाग तुम्ही म्हणा. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोखिलं वपुः. तर मुलांनो, हे दोन्ही श्लोक आता आपण पाठ करायचे आहेत. तुमच्या आवाजातलं रेकॉर्डिंग मला पाठवा, शुद्ध म्हणा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा, त्यांनाही शिकवा, त्यांनाही म्हणायला सांगा. म्हणजे रामरक्षा आपल्यालाही सर्व लोकांपर्यंत पोचवायची आहे. कळलं मुलांनो तुम्हाला सगळ्यांना? नक्की पाठ करा हां. चला तर मग आता मी इथे थांबतो. धन्यवाद.